Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
तक्रार केली का? किंवा सगळा समाज पण मुक्ताईनगर मतदारसंघ पण पाहतोय की ते काय करता. मी कधी म्हटलं का तुमच्या म्हणण्यावर केलं? आणि तुम्ही काल सांगितलं की आमदार फक्त माझ्यावर टीका करतात, माझ्याबद्दल बोलता. कुठे एक शब्द बोललो रेल्वे आंदोलनासंदर्भात ते दाखवा, त्याचा पुरावा द्या, म्हणजे मी तुमची जाहीरपणे माफी मागेल. उलट पत्रकारांनी विचारल्यावर मी त्याच्याकडे प्रशासनाकडे लक्ष वेधलं की प्रशासनाची चुकी आहे. असं असतानाही तुम्हाला दवाखान्यामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेण्याची गरज पडली. मला असं वाटतं की हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, हरकत नाही. आणि तुम्ही पाण्याच्या योजनेच्या संदर्भात बोलला तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऐतिहासिक अशी पाणी योजना मंजूर करून दिलेली आहे. पूर्णाच्या पाण्यामध्ये जो गाळ येतो किंवा जे टर्बायटी असते ते पूर्णाच्या नदी पार करून तापीवरनं पंच्याण्णव करोड रुपये पिण्याच्या पाण्याची योजना फक्त मुक्ताईनगरमध्ये मंजूर केली आहे, फक्त साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात. तीस तीस वर्ष मी आमदार किंवा मंत्री, चार चार खात्याचा मंत्री, नंतर बारा बारा खात्याचा मंत्री किंवा विरोधी पक्ष राहिलो नाही मी. माझ्या संदर्भामध्ये ह्या गोष्टी आहे. कालपर्यंत ज्यांनी तुमचा प्रचार केला ते आज राष्ट्रवादीत जाऊन महाविकास आघाडीवर इतके ताशेरे ओढताय, महाविकास आघाडीवर इतके चर्चा करतात, त्यांच्या संदर्भात तुम्ही एक शब्दही बोलत नाही. माननीय खडसे साहेब, महाविकास आजही महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी सरकार डबघाईच गेलं आहे, आता दुसऱ्या कोणत्या योजना होणार नाही. दररोज महाविकास आघाडीच्या संदर्भ सॉरी महाविकास आघाडी म्हणतो मी, महायुतीच्या संदर्भामध्ये नियमित टीका करताय, नियमित महाविकास महायुतीच्या टीका करत असता, महायुतीच्या विरोधामध्ये इतकं बोलता. महायुतीने या लाडकी बहीण योजना दिल्याने म्हणजे लाडकी
मागच्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने चंद्रकांत पाटील जे मुक्ताईनगरचे आमदार आहे ते माझ्यावर टीका करताय की बोदवड तालुक्याला घेऊन विकासाला घेऊन मी कधी पुढे येत नाही किंवा बोदवड रेल्वे स्टेशनवर स्टॉपेज मी दिले नाही. पण मला त्यांना सांगावंसं वाटतंय की गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने रावेर मतदारसंघासाठी मी प्रामाणिकपणे विकास कामांना घेऊन प्रयत्न केलेलेच आहे आणि कामं झालेले सुद्धा आहे, म्हणून लोकांनी मला तिसऱ्यांदा निवडून दिलेला आहे. गोष्ट आमदार साहेबांनी पण समजून घेतली पाहिजे. आज एवढा मुद्दा ते लावून धरताय तर मला असं वाटतं की बोदवड तालुक्यामध्ये आता पाण्याचाही खूप मोठा गंभीर विषय आहे. तुम्हालाही पाच वर्ष सत्तेमध्ये राहून झालेले आहे, त्याच्याकडे पण तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. तर असे अनेक विषय आहे, जसं तुम्ही बोलू शकता तसं आम्ही पण बोलू शकतो, पण फक्त खडसे नाव आलं म्हणून आपण काहीतरी आम्ही काही खूप वेगळं काही करतो आहे आणि आम्ही बिलकुल लोकांकडेच लक्ष देत नाही.